एकेकाळचा बालेकिल्ला होता नव्हे, आजही बालेकिल्लाच आहे. आणि तो शिवसेना आमची उद्धव साहेबांची जी ओरिजिनल शिवसेना आहे तिच्याकडेच सत्ता लोक देणार आहेत. हा आमचा बालेकिल्ला आहे, राहणार, यात काहीच वाद नाही. पण तुम्ही जो सुरुवातीला प्रश्न उपस्थित केला की बिहारला असं झालं, मला सांगा बिहारची सत्ता जी आलेली आहे ती केवळ सरकारी तिजोरीतला पैसा वापरायचा आणि मग तो जनतेला द्यायचा, त्याची लूट करायची आणि तो टाकायचा ऐन वेळेला. हाच फंडा जो महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस वापरला तोच फंडा त्यांनी आता काल परवा बिहारमध्ये वापरलाय, तोच फंडा आता हिंगोलीमध्ये हे लोक वापरतायत. मला सांगा 250 कोटीची तुमच्या ड्रेनेजची कामं झाली शहरामध्ये, त्याचा काय उपयोग झालाय? त्याला एखादं तरी संडास जोडलाय त्यांनी, एखादी तरी बाथरूम त्या याला जोडलेली आहे, कशाचं काय केलंय? केवळ 250 कोटी रुपये हे मातीत घातलेत असा तर मी आरोप तुमच्या या माध्यमातून करतो.
मागील अनेक वर्षापासून 8 वर्षानंतर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर या निवडणुका लागल्या आहेत. वाशिममध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असो किंवा एज्युकेशनल शासनाचा तो कुठे नाही कुठे गिळंकृत झाला. तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये, तुमची व्ह्यू पॉईंट काय, लोकांना काय तुम्ही विकास?
हा, आम्ही निवडून आल्याच्या नंतर सर्वसामान्य माणसाला आम्ही फार मोठ्या घोषणा करणार नाही, पण चांगलं भाजी मार्केट आम्ही देऊ, चांगलं तुम्हाला तिथं मटण मार्केट लोकांना मिळालं पाहिजे, तिथं स्वच्छता असली पाहिजे. आम्ही चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू, चांगले आमचे जे काही हॉस्पिटल आहेत ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. आज जे 4 दिवसाच्या आड नळाला पाणी येतो ते आम्ही एका दिवसाला प्रत्येक दिवशी कसं पाणी मिळेल आणि स्वच्छ पाणी कसं देता येईल. मला सांगा 40 किलोमीटरवरून तुम्ही पाणी आणता सिद्धेश्वर धरणामधनं, का तुमच्या आजूबाजूला काही स्रोत नाहीत का? इथं हिंगोलीच्या बाजूला मी तुम्हाला उपलब्ध करून देतो इथं चांगले स्रोत. तुम्ही पिंपळखुट्याहून पाणी आणू शकता, तुम्ही इथल्या एक बाजूला तलाव होतो तिथून पाणी आणू शकतात. अनेक असे तुमच्याकडे पर्याय आहेत, परंतु वापरताय कोण? 40 किलोमीटर मी म्हणतो पाणी आणायची गरजच काय तुम्हाला? एवढं महागाचं पाणी तुम्ही या जनतेला का देता आणि त्याच्यावरती परत टॅक्स लावता?
तुम्ही कुठल्या नियोजन करणार आहात आणि तुमचं काय नियोजन आहे?
हा आर्थिक दृष्ट्या कसं नगरपालिकेला सक्षम करायचंय काय नाही त्याचा एक आहे आमच्या डोक्यामध्ये तो आराखडा आहे. आणि प्रत्येक नागरिक हा पैसे टॅक्स द्यायला तयार आहे. अरे पण तो का म्हणून देईल? तुम्ही त्यांना रस्ते चांगले द्याल, 24 लाईट रात्रीला द्याल, तुम्हाला त्यांच्या चांगल्या सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्याल तर तो तुम्हाला टॅक्स देईल, अन्यथा तो टॅक्स कशाला देईल? आज मला सांगा, सामान्य माणसाची मुलं ही त्यांना जास्तीची फीस भरून दुसऱ्या शाळेत जावं लागतं. त्याच शाळा तुम्ही जर व्यवस्थित केल्या तर तुम्ही त्या शाळा दुरुस्त करू शकत नाही, तिथं उच्च प्रतीचं शिक्षण देऊ शकत नाहीत. सगळं करू शकतो आपण, परंतु ह्यांना करायचंच काही नाही. यांना सत्तेची मस्ती आलेली आहे. सत्ता ही एकाच घरात केंद्रित झाल्याच्या नंतर काय होतं हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि आमचा लढा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो नारा होता, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि सत्ता ही शेवटच्या माणसाच्या हातामध्ये गेली पाहिजे, त्यासाठी म्हणून आम्ही आता रणांगणात उतरलो आणि ते स्वप्न आम्हीच पूर्ण करून दाखवू अशी मला आशा आहे.